आणि तोपर्यंत तुमची अशी छानपैकी पुढाऱ्याची इमेज तयार झालेली होती आणि प्रेक्षक तुमच्याकडे त्याच दृष्टिकोनातून असे बघत होते.
अगदी खरं.
पण तुम्ही त्या आप्पाजीची भूमिका करून सगळ्यांना फार उलटं पालटं करून टाकलं होतं. मग हा आप्पाजी कसा काय?
खरं सांगायचं म्हणजे अण्णासाहेब सहस्रबुद्धे, भाऊ रानडे ही सगळी मंडळी इतकी जवळून पाहिल्यामुळं मी तर नेहमी म्हणून मुलाखतीत कुठेही हेच सांगतो की बाबा आप्पाजी तू इतका चांगला कसा केला, असं अगदी दळवी तुम्हाला म्हणतात. अहो म्हटलं दळवी तुम्हाला आठवत नाही, कारण दळवी जयवंतदळवी पुन्हा सेवा दलाचे. म्हटलं भाऊंना आठवा म्हणजे तुमच्या लक्षात. अरे म्हटलं खरंच की मी केवळ भाऊंची नक्कल करत होतो. आणि एकदा गंमत अशी झाली, ही नक्कल करत असताना कोल्हापूरला कोणीतरी भाऊंच्या कानावर गेलं आणि ते कोरगावकरांच्याकडे उतरले होते. एक दिवशी नाटक बघायला आले आणि नाटक बघून गेले. मला फोनवरून म्हणतात, हे बघ मी तुझ्यासारखा असा पाठीत वाकत नाही आहे, तेवढं जरा वाकू नकोस. <laughs> असं मला ते म्हणत होते.
पण तुम्ही ते असं छानपैकी कलम केलं होतं.
हो, कलम केलं होतं.
या ज्या सगळ्या कॅरेक्टर्स तुम्ही रक्तात होत्याच, त्या प्रोजेक्ट केल्यात.
हो हो हो
पण तुम्ही त्यात जे तुरुतुरु चालायचात, नंतर मधनंच एक टाळी वाजवायचात, एक असा मिस्किलपणे फोन करायचात, इथपासून ते खून करण्यापर्यंत असा सगळा तुम्ही त्या नाटकामध्ये त्या म्हाताऱ्याचा प्रवास रंगवलेला आहे.
हो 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 हो
ते फार विलक्षण असं होतं आणि प्रेक्षक त्यामुळं सुखावलेले होते की निळूभाऊंची इमेज छानपैकी बदललेली आहे आणि ती एक भूमिका अप्रतिमच अशी होती.
हो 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 प्रश्नच नाही.
आणि दळवी जरा साशंक होते, मला आठवत आहे,
हो, दळवी साशंक म्हणजे मला फक्त 3च दिवस मिळाले होते रिहर्सल करता, पण त्याच्या अगोदर मी जिथे इथं शूटिंगला जात होतो तिथं तिथं सारंग सगळा नकाशा काढून मला तुझी मुवमेंट कशी, या वाक्याला कुठे कुठं जाणार आहे काय, हे सगळं लिहून दिलेलं, ब्ल्यू प्रिंट तयार होतं.
म्हणजे ब्ल्यूप्रिंट तयार होता.
आणि जेव्हा 3च दिवस मिळाले तेव्हा दळवी येऊन बसायचे हॉलमध्ये रिहर्सलच्या, आणि ते काही केल्या सारंगला परवानगी देत नव्हते. जी नाटकाची प्रयोगाची पहिल्या प्रयोगाची तारीख ठरली होती त्याला ते म्हणले ना माझी हिंमत होत नाही, तू करू नकोस, त्याला अजून एक 7-8 दिवस रिहर्सल दे आणि मग कर. मी फक्त त्यांना एवढं सांगितलं की दळवी चिंता मुळीच करू नका, मी हे उत्तम करून दाखवेन, एवढं मला पूर्ण आत्मविश्वास होता.
वा, आत्मविश्वास होता.
कारण काय ते हातात आलं होतं सगळं. आता माझे संवाद पाठ करणे एवढंच माझ्या महत्त्वाचा भाग शिल्लक होता. पहिला प्रयोग पाहिला, ते काय समोर बसायला तयार नव्हते, ते सारखे या विंगमधून त्या विंगमध्ये त्या असं करत हिंडत होते. आणि प्रयोग संपला आणि अशा कडकडून टाळ्या पडल्या. तेव्हा दळवीनं राहवलं नाही, अगदी असे माझ्या खांद्यावर हात देऊन काही न बोलता नुसतं खांदा दाबत राहिलं. <laughs>